मंडळी, पावसाला म्हटलं की आपला महाराष्ट्र स्वर्गाहून सुंदर दिसतो. स्वर्ग कसा असेल हे जिवंतपणे बघायचे झाल्यास महाराष्ट्राची पावसाळ्यात भटकंती करावी. आज आपण निघालोय रानसई विभागातील एक हिडन वॉटरफॉलवर. रानसई म्हटलं तर लगेच आपल्या लक्षात येते रानसई धरण. रानसई धरण हे पावसाळ्यात खूप गर्दीचे ठिकाण बनते, म्हणून गर्दीपासून लांब जाण्यासाठी आपण निघालो वॉटरफॉलकडे. चला तर मंडळी, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
नमस्कार मंडळी, मी गौरव जोशी स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. कशा आहेत सगळेजण? मजेत ना? असायलाच पाहिजे. आपण आता चाललोय रानसई डॅम. नाही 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 नाही, थंबनेल बघितला असेल तुम्ही. आपण चाललोय एक हिडन जेम आहे आपल्या रानसई वाडीकडे, म्हणजे ती बंगल्याची वाडी एक प्लेस आहे, एक वाडी आहे. तिथून राईट मारल्यानंतर वर आपल्याला एक वॉटरफॉल दिसतोय. अजूनपर्यंत तो जास्त फेमस नाही झाला, आपण फेमस करू. चला चला निघालोय. बाहेर खूप पाऊस पडतोय. रोहित थांबलाय आपल्याला स्टॉपवर. नेहमीप्रमाणे आपण उशिरा झालोय. माझ्यासोबत आहे रुचिता. Let's go.
मंडळी, इथं यायचं झाल्यास तुम्हाला मी लोकेशन पिन करून टाकते कमेंट बॉक्समध्ये. आपल्यासोबत दलिंदर आहे, दलिंदराच्या सोबत काय सांगता नाही आपल्याला. बघूया काय सीन आहे काय नाही. व्ह्यू कसा आहे? व्ह्यू भारी आहे ना? व्ह्यू बघा, व्ह्यू. इथे आल्यानंतर इथं पार्क करा. ही बंगल्याची वाडी म्हणून आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी पिन करून ठेवतो या जागेचं लोकेशन. एवढी पण आता ही पब्लिक प्लेस नाही आहे, सिक्रेटच बोलला तरी चालेल. गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही येतो, पण एवढा आत्ता जेवढा म्हणजे तो सगळ्यांना माहीत झाला तेवढा कोणालाच माहीत नव्हता. चला बघूया काय सीन होते. आज बरीच पब्लिक आहे समोर. पाऊस दिवसभर पडतोय, दिवसभर म्हणजे खूप पाऊस पडतोय. शेताच्या अशा कांड्यावरून आपल्याला सरळ जायचं आहे. चला गाई, स्ट्रगल चालू आहे सगळ्यांचा. <laughs> यो लय मोठा स्ट्रगल आहे. याच होतं शेतावरने आलो ना का याच होणं आहे. अंकित भाई मस्त सँडल घालून आहे, तो वाचलाय. आम्ही फ्लिपफ्लॉप, इकडे बघा फ्लिपफ्लॉपची अवस्था. क्रॉक्सवाले बघा, क्रॉक्सवाले चालता नाही आम्हाला. याच्यान कसं चालायचं आता? खतरनाक वाईब आहे. पाऊस दिवसभर पडतोय, पाणी पण भरपूर भरला असेल. तुम्हाला स्ट्रगल दाखवते सगळ्यांचा.
हा अरे आता आम्ही काय चांगला सीन झालाय रे माझा. एवढे वाहते पाणी आहे, काय होते
तरी नशीब तुम्ही हलक्या माणसाकडे दिलास ड्रोन.
त्याचीच मला भीती आहे. ड्रोन रोहित कडे आहे. रोहित जावा तर जाऊ दे रे, रोहित शेतान पोचलं. पायात कर, पायात कर, पायात. रिअल स्ट्रगल चालू आहे गाईज. फुल शेताच्या वरती चाललो, फुल चिखल झालाय, लागलाय आमचे. Let's go. बारकीशी रिव्हर आम्हाला क्रॉस झाली आहे, क्रॉस करायची आहे. पाहू शकता इथं मेन असा विषय आहे, हे छोटाच आहे, एवढा आहे जरा ते पण खोल आहे, डीप आहे, एकदम डीप आहे. बघूया आता काय सीन होते. पाय बघा आमचे. ओ my God, Ruchita बघा. अरे इतका पाऊस पडते पण रोहितची काय चष्मा निघली ना. हा जेली जेली काय जेली. रुची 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 स्लिम फिट आहे ना, केस आराखतील ना सर. मीच नाही घुसू शकत कारण का रेनकोट आहे ना, फाटाची भीती आहे. आलो. ए रोहित, यो रोड जाते ना, यो रोड तो डायरेक्ट वरती टॉपला आहे. कसला पाणी आहे रे, यो सगळा माकत येते रे वर्षी. आलो आपण, समोरचा वॉटरफॉल दिसते ना तुम्हाला, तो पोहोचलोय फायनली आपण वॉटरफॉलला. हा शेवटचा टप्पा आहे वॉटरफॉलचा. वरून भरपूर येते, वर खूप टप्पे आहेत अजून, खूप वॉटरफॉल्स आहेत. म्हणजे हा त्याचा शेवटचा पॉईंट आहे. आपण इथे छोटीशी गुफा सुद्धा आहे, ती सुद्धा एक्सप्लोअर करू. आता पाण्याचा फ्लो वाढलाय कारण का पाऊस पडतोय, कंटिन्यू पाऊस चालू आहे, पाण्याचा फ्लो वाढलाय. आतमध्ये जाऊ आता, ट्राय करू जरा. आतमध्ये बेकार गुफा आहे. फुल्ली पट्याक, पावसाचे पासून वाचायला बरं आहे या काम. इकडं देव आहे, इथं नाही मिळत, ते त्यांची बाहेर निघतंय. फुल पाऊस आहे.
माझे मोबाईल होते तर त्यांचे होते समजा.
हे गौऱ्या तुझ्या असला तुझे कड्याला वशी करतोय तो त्या असला यारा केला म्हणा इथं. अरे या आता तुम्हाला मला वाटलं साऊंड केला बोलू कामाची येड काय आता बोलू आपल्या रडणार नसतो बोलू केला बरोबर बोलू आता रडाचा काय.
त्या वॉटरफॉलला येऊन काही इतका मला विषय वाटला नाही. आपण काहीतरी युनिक करू. अवतारा झाली, वर जावायचा ट्राय करू तर वर. चला let's go. आम्ही वर चाललोय. कुठं धबधबा इथून फॉल. फायनली वर आलो. वर काय सीन असते बघा, असा सीन असते वर. खाली पाणी पडते बस, बाकी काही विषय नाही. आता आपल्याला अशी असं लावायला लागत. हे आर्यन, ये मंडळी, व्ह्यू तर कॅप्चर झालाच पाहिजे ना. खाली उतरू आता, आपल्या मंडळी सोबत एन्जॉय करू जरा. पाऊस येतोय. मंडळी निघालो. किती वाजलं?
तिथं आम्हीच घेतलेला होता पिवाला तो.
3:21.
जाऊन दे.
आमचा कचरा ह्याच्यात आहे, पण आता ऑलरेडी लोकांनी कचरा केलाय, तर आपल्याला उचलाच आहे, बरोबर ना? आवाज येते का नाही माहिती नाही, आवाज मागे जास्त आहे. कचरा फटाफट भरू, कचरा ना निघू आता.
या कचरा नाही हो.
चाललाय माझ्या हातात समजा कमी आहे, अंकित दादाच्या हातान, परत निखिलच्या हातान, आर्यन पुढं घेऊन गेलाय बराचसा कचरा.
जे घेऊन येत आहे ते तर जायचंच आहे घेऊन, काय फरक नाही पडत. चांगली प्लेस आहे. पण ही बघा एवढ्या पिशव्याने आमच्याकडं, नाही तर अख्खी गोण भरल. तर मंडळी, काही चुकलं माकलं असेल तर क्षमा असावी. या व्हिडिओला एंड करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल तर प्लीज हा ब्लॉग लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार व्यक्त करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.